आपण पाहत आहात लोकसाम्राज्य न्यूज. आता आलो आहोत आपण साताऱ्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, माजी उपनगराध्यक्ष शंकरराव माळवदे यांच्यासोबत. सातारा नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी नगरसेवक पदाचा अर्ज भरलेला आहे आणि नगराध्यक्ष पदाचा अर्ज उद्या ते दाखल करणार आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांची निवडणुकीबाबतची भूमिका जाणून घेण्यासाठी आलो. माळवदे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
सातारा नगरपालिकेची निवडणूक आता होती आणि त्यासाठी आज तुम्ही नगरसेवक पदाचा अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर तुमची नेमकी भूमिका काय आहे?
माझी भूमिका अशी आहे की आपण पाहताय की सातारा शहर नगर परिषद निवडणूक जवळजवळ 9 वर्षानंतर होते. कारण 2016 साली निवडणूक झाली आणि त्याचा कालावधी संपल्यानंतर प्रशासकीय राजवट आली, कारण त्यामध्ये बऱ्याच ते सुप्रीम कोर्टातले बऱ्याच काही केसेस वगैरे दाखल होत्या. त्यामुळे प्रशासकीय राजवट झाल्यामुळं आता 9 वर्षानंतर निवडणूक होते. तर कार्यकर्त्यांची संख्या म्हणजे इच्छुक संख्या भरपूर आहे.
इच्छुकांची संख्या.
माझं या दोन्ही राजांच्यावर म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोघांच्यावर माझं अत्यंत प्रेम आहे. आणि मग अशा वेळी इतके इच्छुक असताना मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, मी त्यांच्याकडे अर्ज दिलेला आहे, मी विनंती केलेली आहे त्यांना. पण त्यांना आता इतके कार्यकर्ते झाल्यामुळे त्या त्या काय करावं म्हणजे त्यांना एक आहे.
कन्फ्युजन झालेलं आहे त्यांचं.
आणि शेवटी मी त्यांच्यावर प्रेम करतोय, माझे नेते, त्यांना कुठल्याही प्रकारचा असा निर्णय घेताना कुठला त्रास नको, काय नको, म्हणून मी स्वतःहूनच म्हटलं की पाहूया आता एक अपक्ष म्हणून प्रयत्न करूया यावेळेस.
अपक्ष म्हणून उमेदवारी द्या. बर. आणि त्यानंतर जेव्हा त्यांच्याकडून परवानगी एबी फॉर्म मिळेल त्यावेळी आपोआपच तुम्ही पक्षाचे उमेदवार होणार आहात.
अगदी 100%. कारण मी भारतीय जनता पार्टीचा 1996 साली मी शहर अध्यक्ष होतोय ते 2001 पर्यंत, आणि त्यानंतर सुद्धा मी त्याच पक्षाचं काम करत असतोय सातत्यानं.
बर बर. सातत्याने करत आहात. तर तुमची उपनगराध्यक्ष पदाची कारकीर्द चांगलीच गाजलेली आहे. तर त्यावेळी तुम्ही कोणकोणते शहराच्या विकासाभिमुख निर्णय घेतले होते?
काय,
तर साधारण 2001 साली तुम्ही नगरसेवक झाला आणि त्याचबरोबर उपनगराध्यक्ष सुद्धा झाला होता. तर त्या काळात कोणकोणत्या विकास योजना तुम्ही सर्वप्रथम साताऱ्यासाठी आणल्या?
साताऱ्यात आणली आपण IDSMT योजना आणि त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारमधून आपल्याला निधी प्राप्त व्हायला लागला, ज्याचं फलस्वरूप तुम्हाला आता इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स जे वगैरे दिसतात ते सगळे झाले, त्यातून सुरुवात झाली.
बर बर. बर. साताऱ्यात ठिकठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स उभे राहिलेले आहेत.
त्यामुळे नगरपालिकेचा उत्पन्न वाढलं आणि त्यामुळे लोकांना आम्ही सुविधा देऊ शकलो.
उत्पन्न वाढलं. बर बर.
अशा मोठ्या मोठ्या आपण स्कीम त्यावेळेस आणल्यात. म्हणजे तुम्हाला कासची बंदिस्त पाईपलाईन म्हणा किंवा वगैरे त्यावेळेस आपण सुरू करून पाणी पुरवठ्याचा प्रश्न मिटवण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला.
आणलं. बर बर.
आता तुमच्या प्रभागातील ज्या समस्या होत्या त्याच्याबरोबरीने तुम्ही उपनगराध्यक्ष म्हणून शहरातीलही बऱ्याचशा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबरोबर तुम्ही माजी सैनिक किंवा माजी नौदल सैनिक म्हणून प्रसिद्ध आहात किंवा त्यासाठी तुम्ही योगदान दिलेलं आहे देशकार्यासाठी, तर त्याबाबतचे काय अनुभवाचा शहरासाठी उपयोग झाला?
हो काका, मी सैन्यामध्ये माझा प्रवास झाल्यामुळे किंवा तिथं मी नोकरी केल्यामुळं मला सैनिकांच्या समस्या फार जवळून मी पाहिलेल्या आहेत.
बर
म्हणून आपण नुसतंच म्हणतो की सैनिकांच्यामुळे देश सुरक्षित आहे, सातारा जिल्हा हा शूरवीरांचा आहे, असे आपण बोलत असतो, पण प्रत्यक्षात त्यांच्यासाठी काही घडत नव्हतं.
बर बर. बोलत असतो सातत्याने. नव्हतं.
म्हणून आम्ही काय म्हटलं, एक छोटासा प्रयत्न म्हणून मी पहिल्यांदा माजी सैनिकांची घरपट्टी माफ व्हावी म्हणून आपण आवाज उठवला.
बर
त्याला त्याचं फलस्वरूप आंदोलन करून वगैरे सगळं आपण प्रयत्न केल्यानंतर 2014 साली आपल्याला माजी सैनिकांना आपण घरपट्टी माफ करू शकलो.
बर. माफ. बर.
आता काका, तुम्ही एक बोलला की प्रभागातून तुम्हाला कार्यकर्त्यांचे किंवा नागरिकांचे फोन आले, तर नागरिकांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत तुमच्याकडून?
नागरिकांच्या फार मोठ्या अपेक्षा नसतात. नागरिकांच्या मूलभूत समस्या असतात. त्यांना आपलं शहर शांघाय व्हावं, सिंगापूर व्हावं या त्या अपेक्षा की त्या कल्पनेत ते फार काही नसतात. त्यांना काय लागतं, स्वच्छ पाणी पाहिजे, स्वच्छ रस्ते पाहिजेत, पुन्हा उद्यानं पाहिजेत, अशा काही बेसिक लाईट पाणी व्यवस्थित पाहिजेत, ह्या त्यांच्या बेसिक नीड आहे आणि ते नगरपालिकेचं कर्तव्य आहे. तेवढ्याच त्यांच्या अपेक्षा असतात. मग त्यांच्या काही नोकरी संदर्भातल्या बी अपेक्षा असतात की बाबा इथं IT hub व्हावं, जेणेकरून आपली मुलं इथनं साताऱ्यातून परगावी जाऊ नये, ह्या त्यांच्या अपेक्षा आहेत. आणि मला वाटतं आता तुम्हाला माहिती आहे की दोन्ही राजांच्यामुळे साताऱ्यात आता IT हबला सुद्धा प्रोत्साहन मिळालेलं आहे. तर ह्या अपेक्षा आहेत त्या मी नक्कीच नगरसेवक जर मला चान्स मिळाला तर मी ह्या पूर्ण करीन.
नाही, अगदी मान्य आहे, परंतु तुम्ही दबंगची भूमिका पण नगरपालिका, कलेक्टर ऑफिस, इतर कार्यालयात भूमिका कशी साकार करता की समाजातून ती प्रतिक्रिया पण आहे की जिथं माळवदे काका उभे राहिले का तो प्रश्न मार्गी लागतो, याच्यावरती काय सांगाल?
नाही नाही, म्हणजे दबंग हा शब्द फार थोडासा हे होईल, <laughs> म्हणजे दबंग नाही, परंतु माझ्या ठोस भूमिका घेऊन मी जातो.
ठोस भूमिका घेऊन तुम्ही प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर राहता.
मी एक तर लक्षात ठेवा, प्रश्न सोडवण्यासाठी माझ्याकडे काय आहे की मी कुठल्याही प्रश्नाचा पहिल्यांदा सखोल अभ्यास करतो. कायद्याच्या चौकटीत ते कसं बसेल त्यासाठी मी पुस्तकाचं वाचन भरपूर करतो. आणि मी ज्यावेळेस एखादा प्रश्न घेऊन जातो किंवा नागरिकांचा प्रश्न घेऊन जातो, मी त्या अधिकाऱ्याची जरी मानसिकता नसेल तर मी त्यांची मानसिकता पॉझिटिव्ह करण्याचा कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी प्रयत्न करतो. मला जर ते नाही पटलं किंवा त्यांनी नाही केले तर लोकशाहीची जी आयुध आहेत किंवा लोकशाही मार्गानं मला जे काय करायचं मग मी आंदोलन करतो. मग कधी त्यांनी त्याही व्यतिरिक्त त्यांनी नाही ऐकलं तर मी त्यांच्या प्रायव्हेट केसेस कोर्टात दाखल करतो. कारण शेवटी काय, ते पब्लिक सर्वंट आहेत. अधिकारी हा पब्लिक सर्वंट आहे, लोकसेवक आहे. त्यांना लोकांचीच कामं केली पाहिजे. तुम्ही लोकांना कसं हँडल करून काय झालं, त्या बाबतीत माझी भूमिका ठोस असते. आणि मग तुम्ही जे म्हणताय ना त्या बाबतीत माझी नक्कीच दबंगगिरी असते, पण मी कायद्याच्या चौकटीत सगळं करतो. मी सगळे आंदोलन करतो, परंतु कायद्याच्या चौकटीत राहतो.
आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही बरेच प्रश्न सोडवले आहेत, पण निवडणुकीच्या आत्ताच्या वातावरणामध्ये तुम्हाला खात्री वाटते का की तुम्हाला नगरसेवक पदासाठी किंवा नगराध्यक्ष पदांसाठी नेते मंडळींकडून हिरवा कंदील मिळेल?
हो, मी अगदी पॉझिटिव्ह, कारण माझं दोन्ही राजांच्यावर प्रेम आहे आणि त्यांना माहिती आहे माझ्या कामाची पद्धत आणि जे त्यांना अपेक्षित आहे दोघांना. दोघांची आता वर्तमानपत्रात आपण वाचलं असेल की बाबा आम्हाला गटर काढणारा, बिलं काढणारा नगरसेवक नको, किंवा किंवा परत त्यांचं असंही म्हणणं आहे की डेव्हलपमेंट व्हिजन असणारा नगराध्यक्ष असावा. तर त्या क्वालिटी माझ्याकडे दोन्ही क्वालिटी आहे आणि माझ्याकडे कुठल्याही ठेक्या बाबतीत मी नाही. मी आज 34 वर्ष मी सामाजिक आणि पॉलिटिकल करिअरमध्ये नगरसेवक होतो. मी मी त्या ठेका आणि याच्यात कुठंही पडत नाही. हे दोघंही राजा म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना माहिती आहे. त्यामुळे मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांच्या अपेक्षा आहे.
तुम्ही परफेक्ट त्यामध्ये बसता.
त्या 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 ब्रॅकेटमध्ये मी नक्कीच बसतो आणि मला वाटतंय की ते माझा विचार करून मला अगदी ते त्याला ह्यावेळेस संधी देतील.
संधी देतील. आपण आता माळवदे काकांचं मनोगत ऐकलं की त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की दोन्ही राजांच्या संकल्पनेतला नगराध्यक्ष आणि दोन्ही राजांच्या संकल्पनेतला, नेते मंडळींच्या संकल्पनेतला नगरसेवक कसा असावं, तर त्यासाठी ते परफेक्ट आहेत. त्यांचं चारित्र्य शुद्ध आहे, त्यांनी कुठलाही ठेका कधी घेतलेला नाही आणि जनसेवेसाठी सदैव पुढेच जायचे ही सैनिक भूमिका असणारा हा कार्यकर्ता आहे, ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. उपनगराध्यक्ष पदाची त्यांनी चांगली कारकीर्द गाजवलेली होती. या अनुभवाच्या जोरावर त्यांना निश्चितच उमेदवारी मिळेल अशी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. काका, शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you very much. धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला.